वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यामधील खासगी RO प्रकल्पांना नवीन नियमावली जाहीर झालेली आहे. पुणे शहरामध्ये GBS रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता सिंहगड रोड, किरकटवाडी आणि इतर परिसरामध्ये पाण्याच्या नमुन्यांची चाचणी करण्यात आलेली होती. यामध्ये खासगी RO प्रकल्पांचा पण समावेश होता आणि त्या चाचणीच्या अहवालामध्ये या प्रकल्पातून पाणी पुरवल्या जात होतं ते सुद्धा दूषित असल्याचं आता समोर आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर तब्बल 55 खासगी RO प्रकल्पांना टाळं ठोकण्यात आलंय. शहरामधील अनेक भागामध्ये पाणी पुरवण्यासाठी पुणे महानगरपालिकेनं या खासगी RO प्रकल्पांसाठी आता नियमावली काढलेली आहे. तर RO प्रकल्पांसाठी आता नेमकी काय नियमावली जाहीर करण्यात आली आहे आपण पाहूयात. प्रत्येक प्रकल्पानं महानगरपालिकेकडे नोंदणी करावी. RO प्रकल्प योग्य असल्याचा दाखला घ्यावा. शुद्धीकरण केल्याचा दाखला देणं सुद्धा आता बंधनकारक असेल. पाणी पिण्यास अयोग्य असल्यास मान्यता रद्द होणार आहे.